पूर्णा येथे वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. पूर्णा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी वेग घेत असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा शहरात महत्त्वपूर्ण आढावा बैठक व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका या तिन्ही स्तरावर आगामी निवडणुकांसाठी मजबूत संघटन रचना उभी करण्याचा उद्देश या बैठकीत ठेवण्यात आला होता. बैठकीस जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष रवी वाघमारे, जिल्हा महासचिव अनिल राठोड, जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट अशोक पोटभरे, जिल्हा सल्लागार सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, महिला आघाडीच्या अर्चना पंडित तसेच दिलीप हनवते, सुनील गायकवाड, श्यामसुंदर काळे, सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, शेख इलियास, कुंदन ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात शहरासह तालुक्यातील विविध भागातून आलेल्या इच्छुक उमेदवारांनी स्वतःची भूमिका, स्थानिक समस्यावरील उपाययोजना आणि पक्षाच्या धोरणाबद्दलची बांधिलकी याबाबत मांडणी केली. पदाधिकाऱ्यांनी उमेदवारांच्या कामगिरी, सामाजिक कार्याचा अनुभव आणि संघटनाशी असलेली निष्ठा यावर चर्चा करत मुलाखत प्रक्रिया पार पडली. बैठकीत वंचित बहुजन आघाडीने आगामी निवडणुकांमध्ये पर्याय निर्माण करणे, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाची बांधिलकी आणि सामान्य जनतेच्या प्रश्नावर थेट लढा उभारणे यावर भर दिला आहे. पक्षवाढीसाठी युवक, महिला व तळागाळातील कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागावरही विशेष चर्चा झाली. संपूर्ण बैठक उत्साही वातावरणात पार पडली असून काही दिवसात पक्षाकडून उमेदवार निवड प्रक्रिया अंतिम टप्प्यात नेण्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचा जे काही प्रक्रिया होणारी आहे पुढे, त्यानिमित्तानं आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका क्षेत्रातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीमध्ये शहरामध्ये साधारणतः तीस लोकांनी उमेदवारी अर्ज दिलेले आहेत. जिल्हा परिषद पूर्णा तालुक्यामध्ये सहा आहेत, परंतु तेरा जिल्हा परिषद ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी मुलाखत दिलेली आहे आणि पंचायत समितीला तीस इच्छुक उमेदवारांनी आमच्या वंचित बहुजन आघाडीकडे मागणी केली की आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीमध्ये उमेदवारी मागत आहोत आणि बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा सर्व समाजाला, बहुजन समाजाला न्याय देणारी आहे, म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये.
पूर्णा शहरामध्ये किती म, उमेदवार उभे करणार आहात आपल्या पक्षाकडून?
आम्ही स्वयंबळावर वंचित बहुजन आघाडीचे पूर्णा शहरामध्ये आमचे नगराध्यक्षपदाचे तीन उमेदवार आज आमच्याकडे इच्छुक झालेले आहेत. आम्ही पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडी ही स्वयंबळावर लढवणार आहे.
आज जे उमेदवारी अ, इच्छुकांनी उमेदवारी म- अ- अर्ज आपल्याकडे दिलेले आहेत, जे अर्ज दिलेले आहेत ते उमे ते हे कसे करणार आपण, अ, निवड कशी करणार त्यांची?
आमच्या जिल्ह्याचे निरीक्षक आहेत, कोर कमिटी आहे, त्यांच्याकडे आम्ही अर्ज दिलेले देणार आहोत. त्यानंतर ते छाननी करतील, त्या त्या लेवलवर छाननी केल्यानंतर ते त्यांच्या उमेदवाराला डिक्लेअर करतील.
युतीचा काही निर्णय केला आहे का याच्यात?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आहे, सूचना आहेत, भाजपा व भाजपा मित्र पक्ष सोडून जे सेक्युलर आपल्यासोबत युतीसाठी तयार असतील तर आम्ही त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे साहेब?
आमची भूमिका आहे, आज रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जो काही गाडा आहे तो आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संबंध जिल्हाभर फिरत आहोत आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्षाचा झेंडा जिल्ह्यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद ही पंचायत समितीमध्ये आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी असेल, मायनॉरिटी असेल, मुस्लिम असेल, एस सी असेल, एस टी असेल, सर्व समाजांना न्याय देण्याचं काम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.